बाळ फ्री श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळचं श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार शिरोळ जयसिंगपूर गुरुद्वाड नगरपालिका नगर, नगर परिषदच्या निवडणुका आम्ही महाविकास आघाडी इंडिया आघाडी आणि शेतकरी संघटना मिळून ताकदीनं लढवणार आहोत काही ठिकाणी पक्षावरच्या चिन्हावर लढवल्या जातील काही ठिकाणी आघाडी म्हणून लढवल्या जातील प्राथमिक बैठका आमच्या सर्व पक्षांच्या झालेल्या आहेत उमेदवारी वाटपाचं अंतिम टप्प्यात आलेलं आहे नगराध्यक्षाचे नावं देखील अंतिम टप्प्यात आलेले आहेत पुढच्या तीन चार दिवसामध्ये सोळा तारखेपर्यंत फॉर्म भरायची मदत आहे त्या तोपर्यंत आमचे तिन्ही शहरातले पॅनल जाहीर होतील लोकांनी देखील आम्हाला सहकार्य करावं आणि एकदा विश्वास टाकून बघावं जयसिंगपूरला जे नियोजनबद्ध प्लॅनिंग त्या काळामध्ये छत्रपती शाहू महाराजांनी त्या ठिकाणी केलं परंतु पुढच्या काळामध्ये ते नियोजन राहिलं नाही आणि म्हणून पुन्हा एकदा तो काळ चांगला आणून देण्याचं स्वप्न आम्ही निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करू ही ग्वाही